नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण प्रशिक्षणाबद्दल हा व्हिडिओ बनवतो आहे, म्हणजे घर बसल्या व्यवसाय प्रशिक्षण. सर्वप्रथम आपण कंपनीचं नाव समजून घेऊयात, श्री लाभ एंटरप्राइजेस. ठीक आहे, कंपनी ही जालन्यामध्ये आहे, तुम्ही व्हिडिओज वगैरे बघू शकता. आपण महिलांना घर बसल्या व्यवसाय देतो, पण सर्वप्रथम व्यवसाय देण्या अगोदर त्याचं प्रशिक्षण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट करण्या अगोदर त्याला शिकलं गेलं पाहिजे, है ना, त्याशिवाय आपण करू शकत नाही. म्हणून आम्ही काय करतो, सर्वप्रथम महिलांना प्रशिक्षण देतो. प्रशिक्षण घेतल्यानंतर त्या महिलेला व्यवसाय सुद्धा देतो आणि व्यवसाय दिल्यानंतर त्यांना कच्चा माल देऊन तयार माल सुद्धा आपणच खरेदी करतो. सर्वप्रथम प्रशिक्षण याच्या याच्यासाठी की बऱ्याचशा मार्केटमध्ये जे चाललेले फ्रॉड आहेत, जे काही असे घरबसल्या व्यवसाय महिलांना दिले जातात, ते जे फ्रॉड आहेत ते भरपूर महिलांचा विश्वास पटकन बसत नाही. म्हणून त्यांनी अगोदर सगळ्यात अगोदर कंपनीने हा विचार केला की प्रशिक्षण घ्या, प्रशिक्षण योग्य वाटलं, करू शकत असाल तर व्यवसाय करा, अन्यथा तुम्ही प्रशिक्षण घेतले तुम्ही तुमच्या घरी बसून स्वतः व्यवसाय करू शकतात, मार्केटिंग तुम्ही तुमची करू शकतात. या प्रशिक्षणामध्ये सर्वप्रथम आपण पाहूयात काय शिकवलं जातं. जसं की फुलवात घरी सर्व बनवतात, पण मार्केटमध्ये जर विकायची म्हटलं तर त्याची जी फिनिशिंग आहे ती शिकवली जाते. त्यासोबत आहे लांबवात, अखंड ज्योत, वस्त्रमाळ. त्यानंतर जसं की हे डिझाईनचे हार वेगवेगळ्या प्रकारचे शिकवले जातात. आता हे वेगवेगळ्या प्रकारचं जे शिकवलं जातं, हे शिकल्यानंतर तुम्ही स्वतः मार्केट पण करू शकतात, घरात पण वापरू शकतात किंवा आमच्यासोबत जॉईन होऊन व्यवसाय पण करू शकतात. आता इथे प्रशिक्षण जे आहे, प्रशिक्षण फीस मात्र फक्त तीनशे पन्नास रुपये आहे. किती? फक्त तीनशे पन्नास. अजून एक गोष्ट, प्रशिक्षण तुम्हाला कुठे जाऊन नाही घ्यायचंय, प्रशिक्षण तुम्हाला तुमच्या घरीच घ्यायचं आहे, तेही झूम मीटिंगच्या माध्यमातून. ऑल पूर्ण भारतामध्ये तुम्ही कुठेही असाल तर तुम्ही हे प्रशिक्षण घेऊ शकतात. मग आता प्रशिक्षण जर तुम्ही घर बसल्या घ्यायचं म्हटलं तर कसं बरं घेणार? मग तुम्ही नुसतं पाहणार का? तर नाही, तुम्ही ज्यावेळेस आम्ही तुम्हाला शिकू त्यावेळेस तुम्ही करून सुद्धा पाहू शकतात. मग आता कसं है ना, प्रश्न पडला असेल की आता ते कसं करून पाहणार, आमच्याकडे रॉ मटेरियल है ना. मग तुम्हाला आम्ही काय करतो, रॉ मटेरियल सुद्धा देतो. याच्यामध्ये तुम्हाला काय मिळते, तुम्ही प्रशिक्षणासाठी फीस भरली, फीस भरल्यानंतर तुम्हाला काय मिळतं, सगळ्यात महत्त्वाचं ट्रेनिंगसाठी कॉटन. ट्रेनिंगसाठी तुम्हाला काय दिलं जातं, कॉटन दिला जातो.
दुसरं आहे, तुम्हाला कंपनी तुमच्या हेल्थसाठी खूप चांगल्या क्वालिटीचे बांबू सॅनिटरी नॅपकिन किंवा ॲनायन सॅनिटरी नॅपकिन तुम्हाला गिफ्ट करते. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला काय मिळालं? गिफ्ट सुद्धा मिळालं. फक्त किती रुपयामध्ये? साडेतीनशे रुपयामध्ये. सर्वप्रथम व्यवसाय प्रशिक्षण मिळालं, प्रशिक्षण घेण्यासाठी थोडासा कॉटन मिळाला, गिफ्ट मिळाला. सगळ्यात मेन पॉइंट आहे तो म्हणजे तुम्ही फक्त प्रशिक्षण घेऊन इन्कम सुद्धा घेऊ शकतात. प्रशिक्षण घेऊन इन्कम सुद्धा घेऊ शकतात. व्यवसाय हा सेकंडरी पार्ट आहे. प्रशिक्षण घेऊन इन्कम घेऊ शकतात, व्यवसाय करून इन्कम घेऊ शकतात, म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्ही इन्कम घेऊ शकतात. आता इथे सगळ्यात महत्वाचं जे पॉइंट आहे तो म्हणजे व्यवसाय प्रशिक्षण तुम्ही घेतलात. आज प्रत्येक घरातील महिलेला काही ना काहीतरी घर बसल्या व्यवसायाची आवश्यकता आहे आणि ती महिला आज काही ना काही व्यवसायासाठी कुठे ना कुठेतरी गुंतवणूक करते. पण ती गुंतवणूक खरंच करावी का, त्याच्यामध्ये त्यांना यश मिळेलच का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण त्यामुळं अगोदर सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रशिक्षण घेणे. ठीक आहे, मग आता तुम्ही प्रशिक्षण घेण्यासाठी फक्त साडेतीनशे रुपये पे करता, जे की आपण आपल्या मुलांना क्लासेसमध्ये हजारो रुपये फीस घालवतो. मग आपण आपल्यासाठी शिकण्यासाठी साडेतीनशे रुपये घालवू शकत नाही का, है ना? आणि शिक्षण आहे ते कधीही कामाला येणार आहे, बरोबर आहे. बरं, आता इथे तुम्ही डेली प्रशिक्षण इन्कम म्हणजे तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जसं प्रशिक्षण घेतलं तसं दुसऱ्या महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी मदत करायची आहे. म्हणजे तुम्हाला त्या महिलांपर्यंत पोहोचाय की पोहोचायचं आहे ज्यांना व्यवसाय प्रशिक्षण घ्यायचं आहे. ते कसं पोहोचणार तुम्ही? व्हॉट्सॲप, फेसबुक आणि इंस्टाग्राम ह्या तीन अशा गोष्टी आहेत की सध्याच्या काळामध्ये जवळपास पाच ते सहा तास महिला या तिन्ही ॲप्लिकेशनवर वारंवार असतात. अजून एक आहे यूट्यूब. कोणी जर चांगला व्हिडिओ बनवू शकत असेल तर यूट्यूब, है ना. हे आहे काय सोशल मीडियाचे माध्यम, ज्या माध्यमातून तुम्ही दुसऱ्या महिलांपर्यंत प्रशिक्षण घेण्यासाठी पोहोचू शकतात. ठीक आहे, मग आता कंपनीला प्रशिक्षण भरपूर महिलांना द्यायचं आहे, भरपूर महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, तर टार्गेट आहे जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचणे. कंपनी करून करून ॲडव्हर्टाइजमेंट किती करेल, है ना, चार महिलांपर्यंत पोहोचेल. पण जर तुम्ही चार महिला कंपनीमध्ये आलात प्रशिक्षणासाठी तर तुम्ही चाळीस महिलांपर्यंत पोहोचू शकाल. म्हणून कंपनी तुम्हाला त्याचं कमिशन देते. आता ते कमिशन कशा प्रकारे देते? जर तुम्ही एक्झाम्पल, तुम्ही आता इथे तुम्ही कंपनीला प्रशिक्षण घेण्यासाठी जॉईन झाला आहात, एक तर पहिली गोष्ट ही समजून घ्या की तुम्ही जे करताय ते चुकीचं नाहीये, कोणाला आपण फसवत नाहीये. साडेतीनशे रुपयामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी देतोय.
सगळ्यात महत्वाचं, इथे गिफ्ट गेलं, कॉटन गेला, प्रशिक्षण गेलं, इन्कम सोर्स पण देतोय. म्हणजे तुम्ही कोणाला फसवत आहात का? नाही. इथे तुम्हाला एखाद्या महिलेला रोजगारच देताय, प्रशिक्षणच देताय. सगळ्यात महत्वाचा मुद्दा की तुम्ही एखाद्या महिलेला खरंच गरज असेल तिला, तिच्यापर्यंत पोहोचताय तुम्ही, है ना. आणि आपल्या माध्यमातून कोणाच्या घरामध्ये चार पैसे जर जात असतील आणि त्या पैशांची तिला जर खरंच गरज असेल तर ते आपण खूप चांगलं काम करतो. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, मध्ये जसं की आपण लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले, त्या फॉर्मसाठी बऱ्याच महिलांनी पैसे सुद्धा दिलेले आहेत, पाचशे पाचशे रुपये दिलेत बऱ्याच ठिकाणी, है ना. म्हणजे महिला पैसे कमवण्यासाठी किंवा पैसे जे आपण व्यवसाय जे करतो त्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट करायला तयार असते, पण तिला प्रशिक्षण नसतं. म्हणून आपण सर्वप्रथम काय करतो, प्रशिक्षण. कुठेही गेला तर साधा फॉर्म भरायचा म्हणलं तर पाचशे रुपयाची नोट लागते, पण आपण इथे फक्त साडेतीनशे रुपयामध्ये प्रशिक्षण देतोय, तेही व्यवसायाचं. आता याच्यामध्ये तुम्ही आलात, प्रशिक्षण घेतलात, तुम्ही कंपनीसोबत दुसऱ्या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करत आहात आणि तुम्ही एका महिलेला जर प्रशिक्षण दिलात तर कंपनी तुम्हाला इथे तीस रुपये कमिशन देते. किती? तीस रुपये. असं तुम्ही अनलिमिटेड महिलांपर्यंत पोहोचू शकतात, पण आपण असं धरूयात की तुम्ही पन्नास महिलांपर्यंत पोहोचलात. ठीक आहे, तुम्ही एक दहा आठवड्याभरामध्ये पन्नास महिलांना प्रशिक्षण दिलं तर तुम्हाला इथे किती मिळतात? पंधराशे रुपये. पन्नास महिलांना जर तुम्ही प्रशिक्षण दिलं तर तुम्हाला इथे किती मिळायला लागले? पंधराशे रुपये बेनिफिट मिळायला लागलं. ठीक आहे. मग आता ह्या ए नावाच्या व्यक्तीला हे माहिती आहे की आपण जर दुसऱ्या महिलांना प्रशिक्षण देण्यास मदत केली तर इथे कंपनी आपल्याला कमिशन देते. तर हा ए व्यक्ती बी ला प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करतो. मग आता एने जर बी ला प्रशिक्षण दिलं तर इथे परत तुम्हाला तीस रुपये कमिशन मिळतं आणि या बी ला सॉरी ह्या ए ला सुद्धा परत तीस रुपये कमिशन दिलं जातं. म्हणजे हे कमिशन तुम्हाला पण मिळायला लागलं, तीस रुपये कमिशन ए ला पण मिळालं, म्हणजे सेमच मिळायला लागलं दोघांना. काम कोणी केलं, प्रशिक्षण कोणी दिलं, एनी बी ला दिले. एनी जरी बी ला दिलं असेल तर ए ला पण तीस रुपये मिळायला लागले, तुम्हाला पण तीस रुपये मिळायला लागले, बरोबर आहे. आणि जर तुमची हे पन्नास महिलांनी जर ठरवलं की कमीत कमी पन्नास महिलांना, कमीत कमी आपल्याला पन्नासच महिलांना ट्रेनिंग द्यायची आहे, प्रशिक्षण द्यायचं आहे, तर इथे तुमचे तयार होतात, म्हणजे इथे तुमचं इन्कम होतं पंच्याहत्तर हजार रुपये. खूप मोठी इन्कम झाली, कारण की प्रत्येक महिला ठरवतीये पन्नास पन्नास महिलांना प्रशिक्षण द्यायचंय, म्हणजे ही प-, ही महिला पन्नास महिलांना प्रशिक्षण देते, ही देते, ही देते, ही देते, तर असं तुमचं काउंट होतो किती, पंच्याहत्तर हजार रुपये. ठीक आहे. आता बीला पण माहिती आहे की कंपनी काय करतीये, की बाबा आपण जर कोणाला प्रशिक्षणासाठी मदत केली तर कंपनी आपल्याला तीस रुपये बेनिफिट देते. म्हणून हा बी काय करतो, सी ला घेऊन येतो. मग बी ला पण तीस रुपये मिळतात, ए ला पण तीस रुपये मिळतात आणि परत तुम्हाला पण तीस रुपये मिळतात. म्हणजे तुमच्या तिघांनाही कंपनी काय करते, बीनी आणलेल्या सी चे कमिशन तिघांनाही वाटप करते. ठीक आहे. तर मग याचं जे कॅल्क्युलेशन्स आहे ते होतं तीन लाख सॉरी सदोतीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये. लास्टचं कॅल्क्युलेशन होतं सदोतीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये. तुम्ही विचार करत असाल तीस रुपयांनी सदोतीस लाख रुपये कसं पॉसिबल आहे, कारण की तुमची टीम मल्टिप्लाय मध्ये जाते. म्हणजे इथं पन्नासचे मल्टिप्लाय झाले पन्नास, इथे परत त्या पन्नासचे परत मल्टिप्लाय मध्ये गणित गेल्यामुळे तुमचं हे सदोतीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये इन्कम गेला आहे. आता हे खालचे इन्कम तुम्हाला कसं मिळेल, जोपर्यंत तुम्ही खाली चांगल्या प्रकारे गायडन्स नाही देणार, चांगल्या प्रकारे तुम्ही प्रशिक्षण नाही देणार. तुम्हाला प्रशिक्षण द्यायचे काय मिळणार आहे कंपनीकडून? कंपनी कशाचं प्रशिक्षण देते, व्यवसाय कसा करायचा हे प्रशिक्षण देते. म्हणजे दोघांनाही प्रशिक्षण द्यायचंय आपल्या, तुम्हालाही द्यायचंय, कंपनीला पण द्यायचंय. तर कंपनीनं जर प्रशिक्षण दिलं तर व्यावसायिक प्रशिक्षण द्यायला लागली, तुम्हाला प्रशिक्षण द्यायचंय की तुम्ही ह्याचं प्रशिक्षण महिलांपर्यंत पोहोचलं तर कसं इन्कम मिळणार आहे. हा फक्त प्रशिक्षणाचा पार्ट आहे. यानंतर कंपनी ज्यावेळेस महिला व्यवसायासाठी जुडते, म्हणजे कंपनी काय करते, ज्या महिलेने प्रशिक्षण घेतलं तिची इच्छा असेल व्यवसाय करायची तर कंपनी तिला कच्चा माल पण देते, तयार माल पण घेते. त्याची जी प्रोसेस वेगळी आहे ती सुद्धा प्रोसेसमध्ये तुम्ही जर त्या महिलेसारखं कंपनीमध्ये जॉईन झालात तर तुम्हाला त्याचे वेगळे बेनिफिट्स इथून चालू होतात. हे इथपर्यंतच थांबत नाही. तर सर्व महिलांनी स्वतःही प्रशिक्षण घ्यावे आणि दुसऱ्या महिलांना प्रशिक्षण देऊन चांगल्या प्रकारे त्यांना व्यवसायामध्ये मदत करायची आहे. ठीक आहे, धन्यवाद.